तुम्हाला हे काम करत असताना कुठल्या अडीअडचणी आल्या का?
नाही.
कुठलीच अडीअडचण आली नाही?
अडी अडचण आली तर मिशन ऑरगॅनिकला आम्ही फोन करतो.
मिशन ऑरगॅनिकला फोन करतात. संस्थेमध्ये फोन केल्यावर आमच्या ज्या तिथल्या भगिनी आहेत, मुली आहेत, त्या तुम्हाला योग्य सल्ला देतात का?
मॅडम, हा, योग्य चालेल, देते ते.
म्हणजे तुम्हाला सगळी माहिती मिळते व्यवस्थित, औषध वगैरे पोस्टाने व्यवस्थित येत आहे, काही अडचण नाही, तुम्ही समाधानी आहे?
हो. येते. काय नाही, समाधान.
काय तक्रार असेल तर माऊली सांगायची बरं का, बिनधास्त, त्या लाजायचं नाही, खरं आपण खरं बोलायचं सगळ्यांनी.
नाही तक्रार नाही, तक्रार नाही.
संस्थेमार्फत सुद्धा सगळ्या शेतकऱ्यांना त्यांना ज्या अडीअडचणी येतात त्याबद्दल सुयोग्य मार्गदर्शन मिळतं. तुम्ही केलेले सगळे फोन उचलले जातात, त्याचे रिस्पॉन्स दिले जातात, औषध तुम्हाला वेळेवर पोस्टाने पाठवले जातात. ते औषध पोस्टात पडल्यानंतर सुद्धा फोन येतोय की औषध तुमचं पडलंय, तुम्हाला मिळालं का हे विचारलं जातं. औषध तयार करताना सुद्धा ते केलंय का, फवारण्या केल्यात का, ह्या सगळ्याचा पाठपुरावा आम्ही करतो. मित्रांनो, हे व्यवसाय म्हणून आम्ही करत नाही. मी वारंवार सांगितलंय, अनेक व्हिडिओमध्ये आहे, अनेक माझ्या भाषणांच्या मध्ये आहे, आमच्यासाठी ही सेवा आहे. श्री दत्तगुरूच्या कृपेनं आज Mission Organic हे एक कुटुंब आहे आणि असे माझे कुटुंबातले सहकारी आहेत, असे माझे
त्यासाठी मी केलं होतं. आणि आता.